नमस्कार, आज आपण खूपच सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये अतिशय स्वादिष्ट अशी ओल्या राजम्याची भाजीची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी ही भाजी झालेली आहे. चला सुरुवात करूया. तर इथे आपण हा राजमा जो आहे याच्या शेंगा होत्या त्या निवडून घेतल्यात, प्लेटभर दाणे निघाले आहे. त्या स्वच्छ धुवून कुकरच्या भांड्यात टाकून 1 इंच पाणी वर राहील असं ठेवायचं आहे आणि पाव चमचा मीठ टाकून कुकरला 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्यात गॅस मध्यम आचेवर ठेवून. आणि या भाजीसाठी मसाला लागणार आहे तो 7 ते 8 लसूण पाकळी, 1 इंच आलं, कढीपत्ता, एक मोठा टमाटा बारीक कापून घेतला आहे, छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, ओला असेल तर ओला किंवा सुकं घ्यायचं आहे आणि 2 मध्यम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत. तर इथे खोबरं, लसूण, आलं मी ठेचून घेतलं आहे. अचानकमध्ये रेसिपी चालू असताना लाईट गेली त्यामुळे ते ठेचून घेतले. तुम्ही मिक्सरलाही बारीक वाटून घेऊ शकता. तर गॅस मध्यम आचेवर ठेवून एक मोठा चमचा तेल गरम करून झालं की 1 चमचा जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता लगेच टाकून घ्यायचा आहे आणि चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर कांदा परतून झाला की त्यात लगेचच कोथिंबीर टाकून घ्यायची. फोडणीमध्ये छान चवीला लागली जाते यामुळे. हे बघा, आता हे चांगलं परतून झालं की यामध्ये आपण आलं, लसूण आणि खोबरं जे ठेचून घेतले ते टाकून घ्यायचं आहे आणि असं खमंग परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे छान असं खमंग परतून झालेलं आहे. यामध्ये लगेच मसाले टाकायचे. तर पाव चमचा हळद पावडर टाकून घेतले, 2 चमचे लाल तिखट मसाला रोजच्या वापरातला, 1 चमचा धना पावडर आणि 1 मिनिटभर हे तेलामध्ये मसाले चांगले परतून घ्यायचेत. हे बघा, छान असे मसाले परतून झालेले आहे. आता आपण टमाटर टाकून घेऊया. टमाटर आपल्याला एकदम मऊ होईपर्यंत या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, गॅस आता मी एकदम कमी करून घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे म्हणजे टमाटर एकदम लवकर शिजले जाईल मसाल्यामध्ये. आणि आता झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं चांगला आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे यावेळी. इकडे आपला राजमाही छान असा शिजून झालेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर बाहेर काढला आहे, तुम्हाला दाखवते. मस्त मऊ असा शिजलेला आहे. याला घेवडाही म्हटलं जातं, आमच्याकडे राजमा बोललं जातं. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर तुम्हाला दाखवते, मसाला असा मस्त तयार झालेला आहे. या पद्धतीने मसाला तयार केला की भाजी छान चवीला लागली जाते. आणि आता हा टमाटो जो आहे तो चमच्यानेच असा थोडासा स्मॅश करून घ्यायचा असा. हे बघा, म्हणजे रसा असा घट्टसर होतो चांगला. छान असा मसाला बनवून घ्यायचा आहे.
आणि आता गॅस मध्यम आचेवर करून आपल्याला शिजवलेला राजमा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे बघा, छानसा मसाला तयार झाला आहे. राजमा टाकून घेऊया आणि जे पाणी होतं तेही यामध्ये टाकून घ्यायचे आणि घट्ट पातळ यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचे. तर आता इथे आपल्याला चवीपुरतं पुन्हा थोडंसं मीठ टाकायचं आहे. अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं आहे. 2 वेळा आपण वापरलं आहे. थोडा जो राजमा आहे तो असा चमच्याने स्मॅश करून घ्यायचा आहे. रशाला छान चव लागली जाते यामुळं. हे बघा असं आता मीठ टाकते थोडंसं आणि थोडंसं पाणी टाकते. अर्धा कप असं पाणी टाकून घेतलं. आता एकत्र करून गॅस मध्यम आचेवर ठेवून चांगलं 5 मिनटं आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची. हे बघा, ज्यादा घट्टही नाही ज्यादा पातळही नाही असं. 5 मिनटानंतर तुम्हाला दाखवते. मस्त असं आपली ही भाजी तयार आहे. कलरही खूप छान झालेला आहे भाजीचा. हे बघा, तर अशी चमचमीत आपली अतिशय स्वादिष्ट ही भाजी कमीत कमी वेळात तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.